Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुंबईत लवकरच सुरू होणाऱ्या मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. या आंदोलनात सोलापूर जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मराठा सेवक छावा संघटनेचे राज्य सचिव नागेश चव्हाण यांनी केले आहे. आरंभ पर्व न्यूजशी संवाद साधताना त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली. नागेश चव्हाण म्हणाले की हे आंदोलन कोणत्याही वैयक्तिक स्वार्थासाठी नसून फक्त मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आहे. मनोजदादा जरांगे पाटील समाजाच्या हक्कासाठी झगडत आहेत. त्यामुळे जात, धर्म, पक्ष यांचे भेद विसरून सर्वांनी ठामपणे त्यांच्या मागे उभे राहावे. या आंदोलनासाठी सोलापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या बांधवांसाठी 10,000 भाकरी व शेंगदाणा चटणी वाटप करण्याची घोषणा नागेश चव्हाण यांनी केली आहे. आंदोलनात येणाऱ्यांना कोणताही अडथळा जाणवू नये यासाठी समाजातील प्रत्येक व्यक्तीने आपली जबाबदारी ओळखून सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या चळवळीला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा अशी विनंती ही श्री चव्हाण यांनी यावेळी बोलताना केली. मुंबईतील या आंदोलनाची चर्चा सध्या संपूर्ण राज्यभर होत असून ठिकठिकाणाहून मराठा समाज मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी सज्ज होत आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावातून खाजगी बस, चारचाकी तसेच दुचाकी वाहनांमधून हजारो बांधव मुंबईकडे निघणार असल्याची माहिती मिळत आहे. या आंदोलनामुळे पुन्हा एकदा मराठा समाजाची एकजूट आणि ताकद महाराष्ट्राला दिसणार आहे. समाजाच्या न्याय हक्कासाठी होणाऱ्या या निर्णायक लढ्यात प्रत्येक मराठा बांधवाने ठामपणे सहभाग नोंदवावा असे आवाहन मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. त्यामुळे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा बांधव उपस्थित राहणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी नागेश चव्हाण, छावा संघटना महाराष्ट्र राज्य सचिव, मराठा सेवा सेवक. मित्रांनो, मी सर्वांना एक नम्रतेची विनंती करतोय, उद्याच्या 29 तारखेला आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी जे आपल्याला मुंबईला येण्यास आवाहन केलेलं आहे, तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व मराठी बांधवांना मी एक नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त ताकदीने मनोजदादा यांच्या मुंबईला जे येण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे, या आव्हानाला सगळ्यांनी उपस्थित राहून आपण मनोजदादाची ताकद वाढवायची आहे. मित्रांनो, आज नाही तर परत कधीच होणार नाही. आज ऊन, वारा, पाऊस, आई बाप, बायको, मुलं, लेकरं सोडून दादा आपल्यासाठी झटतात, तर आपलं पण एक कर्तव्य आहे की बाबा आपल्या समाजासाठी, आपल्या मुलाबाळासाठी जर एखादी व्यक्ती एवढं प्राणपणा लावून जात आहे, आपल्या समाजासाठी लढत आहे. तर आपण पण सगळ्यांनी मनोजदादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. आणि माझा अजून एक सर्वांना मराठी बांधवांना आव्हान आहे की ज्यांना ज्यांना शक्य होईल अशी मदत तुम्ही मनोजदादाला करणे म्हणायचं असं मला म्हणायचं नाही की मनोजदादाला करायचे आहे, पण जे आपले मराठी बांधव मुंबईत येणार आहेत त्यांची खाण्याची सोय असेल, पाण्याची सोय असेल, ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी ते शक्य असेल तितकी त्यांनी करायची आहे. मीही थोडीफार सेवा करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.